देशभर गाजलेल्या दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची नांदेड न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. सहा एप्रिल दोन हजार सहा रोजी पाटबंधारे नगर येथे राज कोंडवार यांच्या घरी एक मोठा ब्लास्ट झाला होता. यात नरेश राज कोंडवार आणि हिमांशू पानसे यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर अन्य चार जण जखमी झाले होते. हा ब्लास्ट बॉम्बचा होता असा आरोप करत हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग पहिल्यांदाच करण्यात आला होता. सुरुवातीला हा फटाक्याचा स्फोट असल्याचं पोलिसांनी सांगितले होते, पण दुसऱ्याच दिवशी हा बॉम्बस्फोट असल्याचं तपास यंत्रणांनी सांगितले. पोलिसांकडून हा तपास सुरुवातीला एटीएसकडे आणि नंतर सीबीआयकडे वर्ग करण्यात आला. या प्रकरणात एकूण बारा आरोपीविरुद्ध विविध कलमानुसार खटला दाखल करण्यात आला. यातील काही आरोपींना जालना, परभणी आणि मालेगाव इथल्या स्फोट प्रकरणातील आरोपी करण्यात आले. या खटल्यात एकूण एकोणपन्नास साक्षीदार तपासण्यात आले. अखेर आज नांदेड न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केले. तब्बल दोन हजार पानाची चार्जशीट यात दाखल करण्यात आली होती. त्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाला होता हे सीबीआय सिद्ध करू शकली नाही, तिथे फटाक्यांचा स्फोट झाला हे ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीची निर्दोष सुटका केल्याचे बचाव पक्षाचे वकील नितीन रुनवाल यांनी सांगितले. तब्बल अठरा वर्षांनी या केसचा निकाल लागला.
सहा चार दोन हजार सहा रोजी सहा चार दोन हजार सात रोजी पाटबंधारे नगर नांदेडमध्ये एका घरामध्ये ब्लास्ट झाला आणि पोलिसांचा असा आरोप होता की त्या घरामध्ये बॉम्बचा ब्लास्ट झाला असं पोलिसांचा आरोप होता. आणि या केसमध्ये एकूण दहा आरोपी आरोपी होते. या दहा आरोपींना मी आणि श्री परळकर साहेब या दोघांनी डिफेंड केलेलं आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांचा असा आरोप होता की घरामध्ये बॉम्ब तयार करताना ब्लास्ट झालेला आहे आणि एक लाईव्ह बॉम्ब मिळालेला आहे, परंतु कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कोर्टाने अमान्य केलेल्या आहेत. तिथे कोणत्याही प्रकारचं बॉम्ब सापडलं नाही असं कोर्टाने गृहीत दिस केलेलं दिसून येतं आहे एकंदरीत साक्षी पुराव्यावरून. कारण एकोणपन्नास साक्षीदार तपासण्यात आले सी बी आयतर्फे, परंतु कुठेही प्रॉसिक्युशनने हे सिद्ध केलेलं नाही की तिथे काही लाईव्ह बॉम्ब होता आणि हा बॉम्बचा स्फोट होता म्हणून. कारण सगळ्यात पहिली गोष्ट, हे आरोपी त्या घराच्या एक्सक्लुझिव्ह पोझिशनमध्ये नव्हते, ही सगळ्यात मो मोठी गोष्ट होती. आणि तिथे या फक्त फटाक्यांचा स्फोट झालेला आहे हेच कोर्टाने एकंदरीत गृहीत दिल्या धरल्याचं दिसून येतं आहे. मी आणि श्री परळकर साहेब होते, बाहिती मॅडम होते आणि श्री पत्की साहेब, आम्ही चौघांनी मिळून काम पाहिलेलं आहे. संजीव देशपांडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम केलेलं आहे सगळं.